हळद ही आपल्या शेतकऱ्यांसाठी सोने आहे, पण या सोन्याला दोन प्रमुख शत्रू आहेत, रायझोम रॉट म्हणजेच गाठी कुजणे आणि लीफ स्पॉट म्हणजेच करपा. रायझोम रॉटमुळे गाठी काळसर होतात, वाळतात आणि शेवटी संपूर्ण झाड कोमेजतं. तर रायझोम फ्लायच्या डंखमुळे रायझोम रॉटची सुरुवात होते. लीफ स्पॉट करपामध्ये पानांवर तपकिरी ठिपके दिसतात आणि हळदीची वाढ थांबते. वेळेवर योग्य काळजी न घेतल्यास उत्पादनात मोठं नुकसान होतं. पण काळजी करू नका, प्रतीक इंडस्ट्रीजच्या वैज्ञानिक उपायांनी हळदीचं संपूर्ण संरक्षण शक्य आहे. म्हणून एक, रायझोम रॉटपासून वाचवण्यासाठी बायोप्रोटेक्ट 1 लिटर पर एकर किंवा ट्रायकोडर्मा 1 kg per acre. दोन, लीफ स्पॉट म्हणजे करपाला लांब ठेवण्यासाठी पीलेक्सिन 1 litre per acre plus grand silicon 100 gram per acre. ह्या प्रॉडक्ट सोबतच प्रतीक फर्टिलायझर्सचे न्यूट्रिशन्स वापरा, जसे की एक, फुटवे वाढवण्यासाठी उपयोगी आहे P40 1 kg per acre plus royal Wazir 500 ml per acre. दोन, झाडांच्या पेशी मजबूत करून रोगांना प्रतिकारशक्ती निर्माण करते. हळदीचं मूळ आणि गाठ मजबूत ठेवते. न्यूट्रीथायो K 1 litre per acre plus Nutrithio CA 1 litre per acre. तीन, हळदीचा रंग सुधारण्यासाठी आहे K30. ही सर्व उत्पादने आणि पोषणतत्वे नियमितपणे वापरल्यास हळदीचं उत्पादन वाढतं, गाठी मोठ्या होतात, दर्जा उत्तम राहतो आणि रंग सुधारण्यासाठी मदत होते. हळदीला रोगांपासून वाचवते आणि रोग प्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत करते. प्रतीक इंडस्ट्रीज, तुमच्या शेताचा खरा साथी.